नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि खाद्य संघटना या माझ्या कुकिंग चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवली आहे दाल मेथीची recipe. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज मला सपोर्ट करा. तर चला सुरू करूया. तर इथे मी कढई ठेवली आहे तापायला, तेल घालूयात. तेल छान तापलं की आपण त्यात मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली आहे, जिरं घालते आहे. जिरंही छान फुललं आहे. कढीपत्त्याची पानं, थोडंसं हिंग, आलं लसूण बारीक चिरून घेतलं आहे मी. छान परतवायचं आहे तेलात. दोन लाल सुकलेल्या मिरच्या घालते मी, हिरव्या मिरच्या, तिखट नाही आहेत ह्या जास्त. छान परतवून घ्यायचं आहे. बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा छान परतवून घ्यायचं आहे तेलात. टोमॅटो घेतला एक बारीक चिरून, तो घालूयात. छान परतवूयात. पाव चमचा हळद घालते, टोमॅटो मऊ होतात याने. आणि आता यात मी मेथी घालते, स्वच्छ धुवून घेतली आहे. छान एकत्र करायचं आहे आणि दोन मिनटं झाकण ठेवून आपल्याला हे वाफेवर थोडं शिजवून घ्यायचं आहे. मेथी मऊ होते जरा, अशा पद्धतीने. आता एक वाटी तुरीची डाळ मी छान शिजवून घेतली आहे कुकरला, ती आपण यात घालूयात. पाणी गरजेनुसार टाका, चवीनुसार मीठ. तर छान पाच मिनटं आपल्याला स्लो गॅसवर याला उकळी आणायची आहे. झटपट अशी दाल मेथीची recipe तयार आहे. तुम्हाला ही recipe कशी वाटली मला नक्की सांगा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.